नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी police bharti अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत मागच्या वर्षी पोलीस भरतीला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्या संदर्भात आपण विश्लेषण करणार आहोत. त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आम्ही सुरू केलेली आहे, जिच्यामध्ये आपल्याला PDF स्वरूपामध्ये नोट्स आणि लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर मिळणार आहेत आणि त्याचबरोबर एक वर्ष आपल्याला व्हॅलिडिटी तो कोर्सचे असणार आहे. त्यामुळे फक्त 599 रुपयामध्ये आपल्याला ही बॅच मिळत आहे. अत्यंत माफक दरामध्ये ही बॅच आहे, त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी ही ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच काय जॉईन करून घ्यायची. तर आपण सुरू करूया की कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न मागच्या वर्षी आले होते. आता आज आपण रत्नागिरी जिल्हा चालक पोलीस याला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते आपण ते जर विश्लेषण करू. पहिला प्रश्न आपल्यासाठी आहे की भारतीय अंतरिक्ष अनुसंधान केंद्राचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, म्हणजे इस्रोचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? श्रीहरिकोटा, बँगलोर, चेन्नई की हैदराबाद? श्रीहरिकोटा, बँगलोर, चेन्नई की हैदराबाद कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात घ्या, इस्रोचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बँगलोर या ठिकाणी. ठीक आहे, इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बँगलोर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, आसियान या आंतरराष्ट्रीय संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? दिल्ली, काठमांडू, जकार्ता की सिंगापूर? आता याचा फुल फॉर्म काय येतो? Association of South East Asian Nation. Asian म्हणजे काय? Association of South East Asian Nation. आता साऊथ ईस्टमध्ये कोणकोणते देश येतात? तर कोणकोणते याच्यातले कोणते येतात? तर जकार्ता येतं आणि सिंगापूर येतं. पण सिंगापूरला नाही, तर ते कोणत्या ठिकाणी आहे? जकार्ता या ठिकाणी. दिल्ली आणि काठमांडू तर साऊथ ईस्टमध्ये येणार नाही, मग ते कुठे येणार? तर ते आपल्या इंडियामध्ये, आणि काठमांडू कुठे? नेपाळमध्ये. त्यामुळं हे जे उरलेले दोन ऑप्शन आहेत त्याच्यापैकी एक ठरवायचा आणि तो कोणता आहे? जकार्ता. सूर्याच्या प्रकाशाला पृथ्वीपर्यंत पोहोचण्यास साधारण किती वेळ लागतो? 1 मिनिट, 2 मिनिट, 6 मिनिट की 8 मिनिट? ठीक आहे, जे पृथ्वीवरती जो प्रकाश येतो सूर्याचा, तो सूर्याचा प्रकाश साधारणपणे किती मिनिटामध्ये येतो? तर लक्षात घ्या, 8 मिनिट. सूर्याच्या प्रकाशाला साधारणपणे किती मिनिट लागतात? 8 मिनिट लागतात. ठीक आहे, पुढे जाऊया.
अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? Karl Marx, James Watson, Adam Smith की Jefferson? Karl Marx, James Watson, Adam Smith की जेफरसन, कोणाला म्हणतात बरं? बरोबर आहे, ॲडम स्मिथ यांना काय म्हणतात? अर्थशास्त्राचे जनक. ठीक आहे, अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? Adam Smith. तर भारतामध्ये ते जे काही अर्थशास्त्राचे सिद्धांत मांडले होते, अर्थशास्त्राचे सिद्धांत भारतामध्ये ज्यांनी मांडले होते, ज्यांनी ब्रिटिशांवरती बरेच भाष्य केले, ब्रिटिशांच्या काळात ज्यांनी बरेच भाष्य केलं त्यांचं नाव आहे दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी. आणि अर्थशास्त्र या पुस्तकाचे लेखक कोण आहे भारतामध्ये? अर्थशास्त्र पुस्तकाचे लेखक कोण आहे? कौटिल्य. ते कौटिल्य, त्यांना आपण चाणक्य असं म्हणतो. ते कोण आहे तर अर्थशास्त्राचे पुस्तकाचे लेखक. आता अर्थशास्त्र नावाचे जे पुस्तक आहे ते अर्थशास्त्रावरती नाही, तर ते पूर्ण जे काय भारतीय राज्य संस्था आहे, आपली राज्य व्यवस्था आहे, ती कशा प्रकारची असली पाहिजे, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक असले पाहिजे, कशा प्रकारे राज्य चालवलं पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी अर्थशास्त्रामध्ये दिलेल्या आहे कौटिल्य यांनी. ठीक आहे, तर ॲडम स्मिथ हे कोण आहे? इंटरनॅशनल लेवलला अर्थशास्त्राचे जनक. पुढे बघूया, भूकंपाची नोंद घेणाऱ्या यंत्राचे नाव काय? थर्मामीटर, बॅरोमीटर, सेस्मोमीटर की मॅनोमीटर? जे काही भूकंप होतो त्या भूकंपाची जी काही नोंद घेतली जाते तर ती नोंद कोणत्या यंत्राच्या सहाय्याने घेतली जाते? तर सिस्मोमीटर. ठीक आहे, सिस्मोमीटर. त्याला इंग्लिशमध्ये भूकंपाला सेस्मिक वेव्ज असं म्हणतात. सेस्मिक वेव्ज म्हणजे भूकंप लहरी. मग त्याला ते यंत्राचं पण काय नाव आहे? सेस्मोमीटर हेच नाव आहे. ठीक आहे, आणि भूकंपाची नोंद सिस्मोमीटरने घेतली जाते, परंतु भूकंप तीव्रता किती, भूकंपाची तीव्रता किती होती, तर ती तीव्रता मोजण्यासाठी आपण रिश्टर स्केल वापरतो. रिश्टर स्केल. ठीक आहे, तीव्रता मोजण्यासाठी किती तीव्रता होती भूकंपाची, तर ती मोजण्यासाठी आपण रिश्टर स्केल वापरतो. ठीक आहे, तीव्रता मोजणे. मग साधारणपणे 10 तीव्र 10 पर्यंत ती रिश्टर स्केलपर्यंत जाऊ शकते. जास्तीत जास्त जेवढा मोठा भूकंप तेवढी रिश्टर स्केल जास्त. समजा 10 असेल, 11 असेल तर खूप हायेस्ट लेवलचा भूकंप, आणि 1, 2, 3 असेल तर तो कमी त्याचा तीव्रता भूकंपाची. विद्युत धारेचे MKS एकक कोणतं? वॅट, व्होल्ट, जूल की अँपियर?
वॅट, व्होल्ट, जूल की अँपियर? त्याचं उत्तर काय? अँपियर हे विद्युत धारेचे MKS एकक आहे. ठीक आहे, अँपियर हे काय? विद्युत धारेचे MKS एकक. पेनिसिलिन या प्रतिजैविक जनक कोण? म्हणजे याचा जनक कोण आहे? पेनिसिलिनचा जनक कोण? Doctor Woodson, doctor Alexander Fleming, doctor Alessandro Volta की यापैकी नाही? कोण आहे बरं पेनिसिलिनचा जनक कोण आहे? लक्षात घ्या, doctor Alexander Fleming. Doctor Alexander Fleming हा कोण आहे? तर जनक आहे प्रतिजैविकाचा, पेनिसिलिनचा. पृथ्वीचा केंद्रबिंदू भूपृष्ठाखाली किती किलोमीटर पर्यंत खोल आहे? 5150, 6371, 6351 की 6361? किती किलोमीटर खोल आहे? तर लक्षात घ्या, याचं उत्तर आहे 6371 किलोमीटर खोल आहे. पृथ्वीचा केंद्रबिंदू भूपृष्ठ म्हणजे आपली जी जमीन आहे त्या जमिनीपासून पृथ्वीचा जो सेंटर पॉईंट आहे, म्हणजे जमिनीखाली सेंटर पॉईंट आहे, तो किती किलोमीटर आहे? 6371 किलोमीटर. चिपळूण हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? जगबुडी, कोदवली, वशिष्ठी की शास्त्री? चिपळूण हे शहर कोणत्या नदीवर आहे बरं? तर लक्षात घ्या, चिपळूण हे शहर वशिष्ठी या नदीवरती. कोणत्या नदीवरती आहे? वशिष्ठी. तर चिपळूण ते कराड कोणता घाट आहे बरं सांगा? चिपळूण ते कराड घाट आहे, त्या घाटाचं नाव काय? लक्षात घ्या, चिपळूण ते कराड दरम्यान कुंभार्ली घाट आहे, हे पण लक्षात घ्या. चिपळूण ते कराड दरम्यान कुंभार्ली घाट लागतो. ठीक आहे, हे पण एक गोष्ट लक्षात घ्यायच्या, त्या चिपळूणचा विषय निघाला म्हणून. त्यानंतर पुढे, ध्वनीचा हवेतील वेग किती असतो? 370 metre per centimetre, 360 metre per centimetre, 350 metre per centimetre की 343 मीटर पर सेंटीमीटर? काय उत्तर याचं? लक्षात घ्या, तो काय ध्वनीचा हवेतील वेग आहे साधारणपणे 343 मीटर पर सेंटीमीटर इतका असतो. उत्तर भारतातील उन्हाळ्यात बहुधा दुपारी वाहणाऱ्या स्थानिक वाऱ्यांना काय म्हणतात? सिमूम, चिनूक, लू की बोरा? जे का उन्हाळ्यामध्ये जे वारे वाहतात उत्तर भारतामध्ये ते अतिशय गरम हवे असतात. कारण की गरम का असतात? कारण की ते उन्हाळ्यामध्ये वाहतात आणि भरपूर सारी हीट त्या प्रदेशामध्ये क्रिएट करतात आणि त्या प्रदेशामध्ये ते लू वारे असतात. लक्षात घ्या, याचं उत्तर काय? लू वारे. आणि हे जे वारे आहेत ते इतके जास्त प्रमाणामध्ये गरम असतात की त्या ठिकाणचं तापमान डायरेक्ट 5 ते 10 डिग्री सेल्सिअस वाढून जातं. त्यामुळे त्या वाऱ्यांना काय म्हणतात? लू वारे. आणि हे उष्ण कोरडे वारे. कसे वारे? उष्ण आणि कोरडे वारे. आणि हे कुठनं वाहतात? साधारणपणे उत्तर भारतामधनं वाहतात, साधारणपणे पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, ठीक आहे, या राज्यांमधून साधारणपणे हे वारे वाहतात उन्हाळ्यामध्ये. ठीक आहे, पुढे जाऊया. अजून काही महत्त्वाचे वारे आहेत, जसं खारे वारे एक असता, मतलई वारे. आता खारे वारे कुठनं कुठं वाहतात? तर समुद्राकडून जमिनीकडे, समुद्राकडून जमीन, आणि मतलई वारे जमिनीकडून समुद्र. ठीक आहे, जमिनीकडून समुद्र. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या दिशेला वारे वाहतात, ज्या दिशेला वारे वाहतात त्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा आहे, लक्षात घ्यायचं कधी पण. जास्त दाबाकडून वारे कुठं वाहतात? कमी दाबाच्या पट्ट्याकडे. आणि कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? तर जेव्हा ज्या ठिकाणी समजा आता इथे गरम वातावरण आहे तर त्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा निर्माण होईल, ज्या ठिकाणी थंड वातावरण आहे त्या ठिकाणी जास्त दाबाचा पट्टा निर्माण होईल. मग आता हे बघा, समुद्राकडून जमिनीकडे वारे वाहत आहेत म्हणजे जमिनीवरती कसा दाब आहे? कमी दाब आहे. आणि जमिनीकडून समुद्राकडे वाहत आहेत म्हणजे समुद्रावर कोणता दाब आहे? कमी दाब आहे, बरोबर का नाही? आता समुद्रावर कमी दाब कशामुळे? कारण की समुद्र गरम असतो. ज्यावेळेस समुद्र गरम त्यावेळेस त्याच्यावरती कमी दाब, त्यावेळेस मतलई वारे समुद्राकडे वाहतात. आणि ज्यावेळेस समुद्र थंड त्यावेळेस समुद्राकडून जमिनीकडे वाहतात, म्हणजे जमीन गरम, म्हणजे त्यावेळेस कोणता वारे? खारे वारे. कळलं का सगळ्यांना? इतकं काय हार्ड नाही, परत सांगतो एकदा लक्ष द्या. जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वारे वाहतात. जास्त दाब म्हणजे थंड वातावरण, कमी दाब म्हणजे गरम वातावरण. आता खारे वारे समुद्राकडून जमिनीकडे वाहते म्हणजे जमिनीवरती कोणता दाब आहे? कमी दाब आहे. आणि मतलई वारे जमिनीकडून समुद्राकडे वाहते म्हणजे समुद्रावर कोणता दाब आहे? कमीच दाब आहे. आता वारे केव्हा वाहतात, दिवसा की रात्री, हे फार महत्वाचं आहे. आता होतं काय की दिवसा जमीन ही कशी असते? थंड असते, गरम असते, आणि समुद्र कसा असतो? थंड असतो. दिवसा जमीन ही कशी असते? थंड, आणि थंड जमीन असते. सॉरी, दिवसा जमीन कशी असते? गरम, जमीन गरम असते आणि समुद्र थंड असतो. मग आता थंड म्हणजे काय? तर जास्त दाब आहे, म्हणजेच काय, वारे कुठनं वाहणार? समुद्राकडून वाहणार जमिनीकडे. म्हणजे समुद्राकडून जमिनीकडे कोण वाहते? खारे वारे. म्हणजे केव्हा वाहतात? दिवसा वाहतात. ठीक आहे. आणि रात्रीच्या वेळी समुद्र मात्र गरम असतो आणि जमीन कशी असते? थंड असते. मग आता वारे कुठनं वाहणार? जमिनीकडून समुद्राकडे. म्हणजे हे केव्हा वाहतात? रात्री. हा फरक लक्षात घ्या, हे फार महत्त्वाचा टॉपिक आहे हा. ठीक आहे, पुढे जाऊया. तुम्हाला जर समजलं नसेल तर स्टॉप करून किंवा परत रिवर्स ऐकून एकदा व्यवस्थित ऐका, म्हणजे तुम्हाला कळून जाईल. थर्माकोल कशापासून बनवले जाते? पॉलिव्हिनाइल क्लोराईड, पॉलिस्टायरीन, पॉलिथिलीन की पॉलिप्रोपेलिन? कशापासून बनवतं बरं थर्माकोल? तर लक्षात घ्या, थर्माकोल हे जे आहे कशापासून बनवतात? पॉलिस्टायरीन. ठीक आहे, थर्माकोल कशापासून बनवतात? पॉलिस्टायरीन पासून. 15 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवार येत आहे, तर सर 2025 मधला प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी येईल? शुक्रवार, शनिवार, रविवार की सोमवार? तर याचं उत्तर असेल मित्रांनो रविवार. ठीक आहे, मॅथचा प्रश्न आला याच्यामध्ये, पण तुम्ही सॉल्व्ह करा तो कळेल तुम्हाला. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलागत असलेला रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका कोणता? रखागिरी, चिपळूण, खेड की राजापूर? म्हणजेच काय, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो काही सीमा आहे आणि रत्नागिरी जिल्ह्याची सीमा आहे यांच्यामध्ये कोणता तालुका आहे? तर लक्षात घ्या, राजापूर हा तालुका येतो. कोणता तालुका येतो? राजापूर हा तालुका. ठीक आहे, कोणता तालुका आहे मित्रांनो? राजापूर हा तालुका येतो. पुढे जाऊया. ब्रिटिशांनी बंदी बनवलेला थिबा राजा कोणत्या देशातला होता? म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया की श्रीलंका? सांगा बरं, कोणत्या देशाचा राजा होता तो? म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया की श्रीलंका? तर लक्षात घ्या, तो कोणत्या देशाचा राजा होता? इंडोनेशिया. ठीक आहे, कोणत्या देशाचा राजा होता तो? इंडोनेशिया, म्यानमार नाही.
पुढे जाऊया. रत्नागिरी जिल्ह्यातील केशवराज मंदिर कुठे आहे? अंजने, दाभोळ, हरणे की आसूद? अंजने, दाभोळ, हरणे की आसूद? सांगा बरं. तर मित्रांनो लक्षात घ्या, याचं उत्तर काय? आसूद. ठीक आहे, आसूद. रत्नागिरी जिल्ह्यातला केशवराज मंदिर कोणत्या ठिकाणी? आसूद या ठिकाणी. भारतातील पहिली अणुभट्टी कोणती? तारा, भीमा, अप्सरा की गोमती? भारतातली पहिली अणुभट्टी कोणती आहे? अप्सरा ही भारतातली काय पहिली अणुभट्टी. ठीक आहे, याच्यामध्ये करेक्शन आहे मित्रांनो, लक्षात घ्या. याचं उत्तर काय आहे? म्यानमार. ठीक आहे, म्यानमार हे उत्तर आहे याचं. ठीक आहे, थिबा राजा कोणत्या देशाचा होता? म्यानमार. हा, भारतातली पहिली अणुभट्टी कोणती आहे? अप्सरा ही काय भारतातली पहिली अणुभट्टी. महिपतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? चिपळूण, रत्नागिरी, संगमेश्वर की राजापूर? सांगा महिपतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, महिपतगड हा किल्ला संगमेश्वर तालुक्यात येतो. कोणत्या तालुक्यात येतो? संगमेश्वर. पॅसिफिक महासागरातली सर्वात मोठी गर्ता कोणती? अटाकामा गर्ता, मरियाना गर्ता, टोंगा गर्ता की रामागो गर्ता? पॅसिफिक महासागरातली सगळ्यात मोठी गर्ता कोणती? तर लक्षात घ्या, मरियाना गर्ता ही काय सर्वात मोठी गर्ता आहे पॅसिफिक महासागरातली, मरियाना गर्ता. दक्षिणायन हा कालखंड कोणता आहे? 21 जून ते 22 डिसेंबर, 22 डिसेंबर ते 21 जून, 1 जानेवारी ते 20 जून, 1 फेब्रुवारी ते 20 एप्रिल. दक्षिणायन कुठून सुरू होतं बरं? दक्षिणायन म्हणजे काय? तर सूर्य हा दक्षिणेकडे चाललाय. तर लक्षात घ्या, आपली ही पृथ्वी आहे, ही अंशावर कललेली आहे. ठीक आहे, आता ज्या वेळेस सूर्य इथे आहे आणि त्यावेळेस पृथ्वी त्या समोर आहे, तर अशा वेळेस इथे राहील उत्तरायण, कारण की सगळं जे काय सूर्यकिरण आहे ते सूर्य पृथ्वीवरती येत आहेत. आणि एक आहे अशी परिस्थिती की ज्यावेळेस सूर्य ह्या बाजूला आहे त्यावेळेस इथे राहील दक्षिणायन, कारण की सगळे सूर्याचे किरण हे दक्षिणेकडे येत आहे.
ठीक आहे, दक्षिणायन म्हणजे आपली पृथ्वी जशी फिरते, जशी कललेली, त्याच्यावरती ठरलेलं आहे की उत्तरायण की दक्षिण. सूर्य कुठेही फिरत नाही, पृथ्वीची दिशा बदलली की सूर्य हा आपल्याकडे आपल्याला तो चेंज होतो. म्हणजे जास्त किरण ज्या ठिकाणी सर्वात जास्त किरण सूर्याचे तो उत्तरायण, ज्या ठिकाणी जास्त किरण कमी किरण, समजा आता सर्वात जास्त किरण समजा उत्तरेकडे आहे सूर्याचे, तर त्याला आपण म्हणतो उत्तरेकडे सूर्य, दक्षिणेकडे त्याला काय म्हणतो दक्षिणेकडे सूर्य. आणि ते जे काही चाललंय त्यांचा जो मार्गक्रमण आहे त्याला आपण तो उत्तरायण किंवा दक्षिणायन. तर अशा पद्धतीने हे 20 प्रश्नांचे आपण विश्लेषण घेतले. अशाच पद्धतीचं विश्लेषण हे रोज 3 वाजता आपण लाईव्ह येऊन पोलीस भरतीसाठी घेत असतो. त्यामुळं अशाच पद्धतीने आपण रोज सर्वांनी 3 वाजता लाईव्ह यायचं आहे. थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.